नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरच्या मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी आणि अर्थात TRPच्या दृष्टिकोनातून नेहमीच रंजक ट्विस्ट आणले जातात. TRPच्या शर्यतीत आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. या वाहिनीवरची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घराघरात विशेष लोकप्रिय आहे. मित्रांनो, या मालिकेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आणखी एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. डिसेंबर महिन्यापासून या मालिकेत आधीच दोन कलाकारांची एंट्री झाल्या आहेत. आता यामध्ये आणखी एका अभिनेत्रीचा समावेश होणार आहे आणि आता या मालिकेत अनामिका आलेली आहे. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत कृष्णचंद्र अत्रे या अभिनेत्रीने एंट्री घेतली आहे. ती या मालिकेत अनामिकाची भूमिका साकारणार आहे. सोहम चांदेकर गाडी चालवत असताना चुकून त्याचा धक्का आजी आजोबांना लागणार असतो, पण या दोघांना अनामिका सुखरूप बाजूला घेते. यानंतर सगळे लोक घडलेल्या प्रकाराचा सोहमला दोष देतात, पण अनामिका सोहमची बाजू घेते. पहिल्या नजरेतच सोहम तिला ओळखतो. या दोघांची आधीपासूनच ओळख असते असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तृष्णा चंद्रा गेली अनेक वर्ष छोट्या पडद्यावर विविध भूमिका साकारत आहे. ऋता दुर्गुळेच्या फुलपाखरू या गाजलेल्या मालिकेत तिने काम केलेलं आहे. याशिवाय तृष्णा अंतरपाट, हृदयप्रीत जगते हे मन बावरे या मालिकेमध्ये झळकले आहे. आता पुन्हा एकदा लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवायला तृष्णा सज्ज झाली आहे.